आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. खानापूरच्या राजकारणात पाटील गटाला हादरा. माजी पंचायत समिती सदस्य संजयकुमार मोहिते यांचा समर्थकांसह शिवसेना पक्षात प्रवेश. खानापूरच्या राजकारणात आमदार सुहास बाबर यांनी मोठा मास्टर स्ट्रोक मारला. तालुक्यातील पाटील गटाचे एकमेव माजी पंचायत समिती सदस्य संजयकुमार मोहिते यांनी मुंबई येथे त्यांच्या शेकडो समर्थकांसह आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. या राजकीय उलथापालथीमुळे पाटील गटाला मोठा हादरा बसला. या प्रवेशावेळी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर उपस्थित होते. मोहिते यांच्या शिवसेना पक्षप्रवेशाने पाटील गटाला तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या राजकीय घडामोडीमुळे भाळवणी गटातील राजकीय समीकरणे बदलली गेली आहेत. मागील पंचायत समिती निवडणुकीत खानापूर तालुक्यातील भाळवणी गावातून माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांची संजयकुमार मोहिते यांच्या रूपाने एकमेव जागा निवडून आली होती. मोहिते यांनी शिवसेनेत प्रवेश करून पाटील गटाला मोठा धक्का दिला. युवक नेते अमोल बाबर हे मोहिते व त्यांच्या समर्थकांच्या संपर्कात होते. त्यांनी अत्यंत यशस्वी शिष्टाई करत ही जबरदस्त राजकीय खेळी केली. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी आपल्या मतदारसंघात विकासाची गंगा आणली आहे. आमदार सुहास बाबर यांच्या कामकाजात झंझावात आपण सर्वजण पाहत आहोत. आमदार सुहास भैया बाबर हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीतील पदाधिकारी म्हणून कार्यरत असताना आपण विरोधात असून देखील त्यांनी जे काम केले ते खरोखरच तालुक्याच्या विकासात योगदान देणारे आहे. आपल्या परिसराचा कायापालट खऱ्या अर्थाने करायचा असेल तर आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली काम करणे योग्य ठरेल. राजकारणात कार्यकर्त्यांना सन्मान कसा द्यायचा, त्यांच्या हाकेला धावून कसे जायचे, जनतेला प्रमाण म्हणून कसे काम करायचे याचे एक चांगले उदाहरण म्हणजे बाबर बंधू आहे. त्यामुळेच आपण हा निर्णय घेतला. भविष्यात आमदार सुहास बाबर यांची दौड दौड कोणी रोखू शकत नाही याची आम्हाला पुरेपूर खात्री झाली आहे. त्यामुळे हा ऐतिहासिक निर्णय आम्ही घेत आहोत, अशी प्रतिक्रिया मोहिते यांनी यावेळी व्यक्त केली. माजी पंचायत समिती सदस्य संजयकुमार मोहिते यांनी जो निर्णय घेतला आहे त्याचा आदर राखत शिवसेनेत प्रवेश केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान राखला जाईल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेली विकास कामे पाहून अनेक कार्यकर्ते प्रभावित होत आहेत. मोहिते व त्यांच्या समर्थकांचा जरी मुंबई येथे प्रवेश झाला असला तरी लवकरच खानापूर तालुक्यात एक मोठा मेळावा घेणार आहे. त्यांच्या प्रवेशाने आपल्या पक्षाला आणखी चांगले बळ मिळेल, अशी प्रतिक्रिया आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केली. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.